तुम्हाला वडील म्हणायला सुद्धा आज लाज वाटते, आमच्या मृतदेहाला तुम्ही हात लावू नका. एक सख्या बहीण भावानं त्यांच्या मृत्यू अगोदर लिहिलेली एक चिठ्ठी. एकतीस तारखेला या सख्या बहीण भावानं राहत्या घरामध्ये आपलं जीवन संपवलं. ही दोघंही बहीण भावंड एका उच्चभ्रू कुटुंबामधील होती. बहीण चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पदावरती कामाला होती, तर भाऊ सरकारी ऑफिसर होता. जीवन अगदी सुरळीत आणि आनंदात चालू होतं. मग एवढं सारं असताना देखील या सख्या बहीण भावानं आपलं जीवन का संपवलं आणि जीवन संपवण्या अगोदर जी चिठ्ठी लिहिली होती त्यामध्ये त्यांनी वडिलांना असं का म्हटलं, आज तुम्हाला वडील म्हणायला देखील लाज वाटते, तुम्ही आमच्या मृतदेहाला हात लावू नका. नेमकं असं काय घडलं, या सख्या बहीण भावानं आपलं जीवन संपवलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. उत्तर प्रदेशच्या गाझीपूर येथील कवीनगर परिसरामधील गोविंदपुरा कॉलनी, त्याच कॉलनीमधल्या तीनशे बावन्न नंबरच्या बंगल्यामध्ये राहणारा अठ्ठावीस वर्षीय Avinash कुमार सिंह हा मुलगा दिल्लीमध्ये गुप्तचर विभागामध्ये अधिकारी पदावरती काम करत होता. त्याची पंचवीस वर्षीय बहीण अंजली ही नोएडामधील एका मोठ्या ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये टीम लीडर म्हणून जॉब करत होती. या दोघांचेही वडील सुखवीर सिंह हे सरकारी नोकरीमध्ये मोठ्या पदावरती कामाला आहेत. तर रितू ही सुखवीर सिंह यांची दुसरी पत्नी. गुरुवारी एकतीस जुलैच्या सायंकाळी पाचच्या दरम्यान रितू आपल्या घरी आल्या. त्या दिवशी मुलगी अंजली घरी असल्यामुळे त्यांनी दाराची बेल वाजवली, पण आतमधून कोणीही दरवाजा उघडला नाही. त्यानंतर रितू यांनी अंजलीच्या मोबाईलवरती अनेक वेळा फोन केले. तसेच अंजलीचा भाऊ Avinash याच्या मोबाईलवरती देखील अनेक फोन केले, परंतु कोणीही फोन उचलला नाही. त्यामुळे रितू यांनी खिडकीमधून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केलाय, अंजली आणि Avinash फोन का उचलत नाहीये. पण जेव्हा रितू यांनी घरामध्ये खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा अंजली आणि तिचा भाऊ Avinash हे दोघेही जमिनीवरती निपचित पडलेले दिसले. त्यानंतर रितू यांनी लगेचच शेजाऱ्यांना आवाज दिला. लोकांच्या मदतीने दरवाजा तोडून दोघाही बहीण भावंडांना बाहेर काढण्यात आलं. दोघंही बहीण भावंड कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देत नव्हते, म्हणून लगेचच त्यांना सर्वोदय हॉस्पिटलमध्ये तातडीने नेण्यात आलं. पण डॉक्टरांनी तिथे बहीण अंजली आणि भाऊ Avinash या दोघांवरती उपचार करण्या अगोदरच त्यांना मृत घोषित केलं. या दोघांनीही विषारी औषध घेऊन स्वतःचं जीवन संपवलं असं डॉक्टरांनी माहिती दिली. या प्रकरणाची माहिती कवीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेतले आणि ते पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले. यानंतर पोलिसांची एक टीम Avinash आणि अंजली यांच्या घरी गेली. ज्या ठिकाणी दोघांनीही जीवन संपवलं होतं त्या घराची पोलिसांनी बारकाईने पाहणी केली.
परंतु तिथे त्यांना काही आढळलं नाही. तेव्हा पोलिसांनी शेजारीच राहणाऱ्या लोकांकडून या बहीण भावाची चौकशी केली. एकतीस जुलैला पोलिसांकडून करण्यात आलेल्या प्राथमिक तपासानुसार ज्या दिवशी अंजली आणि अविनाशने जीवन संपवलं त्या दिवशी अंजलीने ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती, त्यामुळं ती दिवसभर घरीच होती. तर तिचा भाऊ Avinash हा दुपारी तीन वाजेपर्यंत घरी आला होता. त्यानंतरच या बहीण भावाने आपलं जीवन संपवलं होतं. पण या दोघांनी जीवन का संपवलं याचं मुख्य कारण पोलिसांना सापडत नव्हतं. घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असताना, चांगल्या मोठ्या पदावर नोकरी असताना अशी काय वेळ आली की या दोन्ही बहीण भावाने आपलं जीवन संपवलं. पोलिसांनी जेव्हा शेजाऱ्यांची चौकशी केली होती तेव्हा त्यांना एक माहिती मिळाली. त्यांच्या कुटुंबामध्ये अनेक कारणावरून वाद सुरू होते आणि कदाचित त्यामुळेच या दोघांनी आपलं जीवन संपवलं असावं. पोलीस या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत होते. पोलिसांनी Avinash आणि अंजलीचे वडील सुखवीर सिंह आणि सावत्र आई रितू यांची देखील चौकशी केली. या चौकशीच्या दरम्यान पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. अंजलीने जीवन संपवण्या अगोदर तिच्या डायरीमध्ये बावीस पानांची एक चिठ्ठी लिहिली होती. अंजलीने जी चिठ्ठी लिहिली होती त्या चिठ्ठीचे फोटो काढून तिने वडील सुखवीर सिंह, सावत्र आई रितू आणि आपल्या मामा मामींना व्हॉट्सअप केले होते. या चिठ्ठीच्या आधारे Avinash आणि अंजलीचे मामा देवेंद्र सिंह यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. अंजलीने त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं, चला सविस्तर त्याबद्दल आपण पाहूया. त्या चिठ्ठीमध्ये तिने लिहिलं होतं, आमच्या दोघांच्या हे मृत्यूसाठी आमची सावत्र आई मिस रितू आणि वडील सुखवीर सिंह वगळता दुसरं कोणीही जबाबदार नाही. मुलांना फक्त जन्म देणं, त्यांच्या शाळेची फी भरणं एवढंच वडिलांचं कर्तव्य नसतं. पुढे चिठ्ठीमध्ये अंजलीने लिहिलं होतं, आपल्या मुलांसोबत वेळ घालणं, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं, त्यांना समजून घेणं हे वडिलांचं काम असतं. माझा भाऊ अविनाशनी मेहनत करून स्वतःच्या जीवावरती सरकारी नोकरी मिळवली, पण तुम्ही लोकांनी त्याला इतका त्रास दिला की तो आपल्या मित्रांसोबत कुठे फिरायलाही जात नव्हता. त्यांनी स्वतःच्या पैशामधून गाडी घेतली तरी देखील तुम्ही आईवडील त्याला टोमणे मारतात. आम्हा दोघा बहीण भावांना सावत्र आईने नेहमीच सावत्र वागणूक दिली. तिने कधीच आम्हाला स्वतःच्या मुलासारखं बघितलं नाही. तुम्ही वडील म्हणून मुलांची बाजू घ्यायला हवी होती. तुम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या दुसऱ्या बायकोची बाजू घेतली. तुम्ही आमच्या बहीण भावाचं कधीच ऐकलं नाही. सुखवीर सिंह, तुम्हाला आता वडील म्हणायला देखील मला आता आवडत नाही. आमच्या मृतदेहाला स्पर्श करण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. तुम्ही स्वतःची मजा करण्यासाठी, दुसरं लग्न करण्यासाठी मुलांच्या आनंदाचा गळा घोटला. मला तुमच्या दुसऱ्या लग्नाला आणि दुसऱ्या पत्नीच्या सहवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, असं अंजलीने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. आईशिवाय जगणं अशक्य आहे. तुम्ही लोक नातेवाईक आहात. आजपर्यंत आमच्या जीवनामध्ये काय चाललंय हे तुम्हाला माहिती नसेल, असं अंजलीने चिठ्ठीमध्ये आपले मामा अनिल आणि देवेंद्र यांना उद्देशून म्हटलं. याशिवाय अंजलीने चिठ्ठीमध्ये आपल्या सावत्र आईवरती गंभीर आरोप केलेत. सावत्र आई रितूने माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला, माझी लोकांमध्ये बदनामी केली, तेव्हा माझे वडील शांत बसले. मला माहिती आहे मी माझ्या सावत्र आईबरोबर गेले सोळा वर्ष कसे राहिले. माझा भाऊ Avinash, त्याला देखील आई वडिलांनी अशीच वागणूक दिली. मला तुमच्या फसवणुकीची आणि हुशारीची जाणीव आहे, म्हणून मी डायरीमध्ये जे काही लिहिलं ते फाडून फेकू नका. तुम्ही जर डायरीमधील पानं फाडून फेकले तरी चालन, कारण की मी त्याचे फोटो काढून अनेक लोकांना पाठवले आहे. जर मी एकटीने जीवन संपवलं असतं तर माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला असता. त्यामुळे आम्ही दोघेही बहीण भाऊ मानसिक तणावाखाली येऊन हे टोकाचं पाऊल उचलतोय. तुम्ही समाजामध्ये मान उंच करून जगून दाखवा, असं देखील अंजलीने आपल्या वडिलांना उद्देशून म्हटलंय. यासोबत अंजलीने चिठ्ठीमध्ये हे देखील लिहिलं, माझ्या एका मित्राने मला कुटुंबातील लोकांसारखा आधार दिला. आमच्या दोघा बहीण भावाच्या वाईट काळामध्ये आमचा मित्र महिमने आम्हाला मोठा आधार दिला. बहीण, माझ्याकडे जे काही आहे ते सर्व मी आता तुझ्या स्वाधीन करत आहे. मी हे जग सोडून चालले आहे. माझ्या आणि माझ्या भावाच्या मृतदेहाला अग्नी देण्याचा हक्क फक्त तुलाच आहे. माझ्या आई वडिलांना आणि इतर कोणालाही तुझ्या बहीण भावाच्या मृतदेहाला हात लावून देऊ नको. तूच माझा खरा भाऊ. तू आमच्या दोघा बहीण भावांना चांगलं समजून घेतलं, म्हणून मी तुला जाण्याच्या वेळेस काहीतरी भेट देण्याचं ठरवलं होतं. माझ्या खात्यामध्ये जेवढे काही पैसे आहेत ते सर्व पैसे तुझेच आहेत आणि तूच ठेव, कोणालाही देऊ नको. दुर्दैवाने माझी पॉलिसी तुला घेता येणार नाही, त्याच्यावरती वडिलांचं नाव लिहिलेलं आहे. मला जेवढं काही शक्य होईल मी सर्व तुला दिलंय. आता मी घरामध्ये होणारे नेहमी नेहमीचे त्रास सहन करू शकत नाही, असं अंजलीने आपला मित्र मोहीमसाठी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. अंजलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार महिन हा अंजलीचा चांगला मित्र आहे. कुटुंबामधील सर्वच लोक महिनला चांगलं ओळखत होते. अंजलीने लिहिलेल्या या चिठ्ठीनंतर वडील सुखवीर सिंह आणि आई रितू यांची पोलिसांकडून चौकशी केली जाते. सुखवीर सिंह आणि रितू यांनी दोघांनीही बहीण अंजली आणि भाऊ Avinash या दोघांचाही मानसिक छळ केला आणि याच त्रासाला कंटाळून या दोघांनी आपलं जीवन संपवलं, असा आरोप अंजलीचे मामा यांनी केला आहे. तसेच आपल्या बहिणीने देखील सुखवीर सिंह आणि रितू यांच्या प्रेम संबंधामुळे स्वतःचं जीवन संपवलं होतं, असं अंजलीच्या मामाने पोलिसांना सांगितलं. अंजलीचे मामा यांनी पोलिसांमध्ये जी तक्रार दिली आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, माझ्या बहिणीचं लग्न एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुखवीर सिंह यांच्यासोबत झालं होतं. लग्नाच्या अगोदरपासूनच सुखवीर सिंह यांचे मेरठमधील रितू या नावाच्या मुलीबरोबर संबंध होते. माझ्या बहिणीबरोबर लग्न झाल्यानंतर देखील सुखवीर सिंह यांचे रितूबरोबर संबंध कायम होते. त्यामुळे माझ्या बहिणीने त्यांच्या या संबंधांना विरोध केला होता. तेव्हा सुखवीर याने माझ्या बहिणीला मारहाण केली, तिचा शारीरिक मानसिक छळ केला. सुखवीर सिंह याच्या या त्रासाला कंटाळूनच दोन हजार सात मध्ये माझ्या बहिणीने जीवन संपवलं होतं. बहिणीच्या मृत्यूनंतर सुखवीर सिंह यांनी वर्षभरामध्येच प्रेयसी रितूसोबत लग्न केलं. रितूने माझ्या दोन्ही भाच्यांना खूप त्रास दिला. त्यामुळे Avinash आणि अंजली हे दोघे अनेक वर्ष त्यांच्या मावशीकडेच राहत होते. मावशीनेच अंजली आणि अविनाशचं पालनपोषण केलं, त्यांना शिकवलं. पण सुखवीर सिंह आणि त्याची पत्नी रितूने या दोघांना नेहमी त्रास दिला. त्रासाला कंटाळूनच Avinash आणि अंजली या दोघांनी जीवन संपवलं. अंजलीच्या मामाने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली आहे आणि या घटनेचा पुढील तपास देखील चालू आहे. फक्त आईवडिलांच्या त्रासामुळे दोघांनी जीवन संपवलं की याच्या पाठीमागं दुसरं काही कारण होतं, याचा देखील पोलीस तपास घेत आहे.